सिडको भागात राहणारा युवक चेतन आनंदा ठमके याचा धारदार शस्त्रानं एकापेक्षा एक अधिक वार करत निर्घृणपणे खून करण्यात आल्याची घटना रविवारी सकाळी उघडकीस आली. त्याचा मृतदेह एकलहरा रोडवर एका कंपनीच्या संरक्षक भिंतीलगत निर्जन ठिकाणी आढळून आल्यानं खळबळ उडाली. चेतनच्या मारेकऱ्यांचा नाशिक रोड पोलीस कसोशीनं शोध घेत आहेत. त्याचा खून कोणी तसंच कशासाठी केला हे रात्री उशिरापर्यंत स्पष्ट होऊ शकलेलं नव्हतं. एकलहरा रोड येथील किर्लोस्कर कंपनीच्या संरक्षक भिंतीलगत रस्त्याच्या कडेला झाडी झुडपात रविवारी सकाळी एका युवकाचा मृतदेह पडलेला काही नागरिकांना दिसला. याबाबतची माहिती जागरूक नागरिकांनी पोलिसांना कळवली. शनिवारी मध्यरात्री सर्वजण घरात झोपलेले असताना रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास चेतनचा मित्र पंकज आहेर हा घरी आला होता. त्याचे वडील आनंदा ठमके यांनी दरवाजा उघडला. यावेळी पंकज यानं चेतन कुठे आहे असं विचारलं. त्यांनी तो झोपला आहे असं सांगितलं. शिवजयंतीला पुतळा आणला आहे, तो उतरवायचा असल्याचं सांगितलं. यावेळी चेतन झोपेतून उठून हा पंकजसोबत बाहेर गेला. रविवारी सकाळी तो घरी आला नाही. शिवजयंतीनिमित्त लावलेल्या बॅनरवर फोटोवरून वाद झाल्यानंतर नवीन बॅनर लावण्यात आला होता. त्या वादावरून चेतन याच्यावर तीक्ष्ण हत्यारानं वार करून निर्घृण खून करण्यात आल्याचा पोलिसांचा संशय. रविवारी पहाटे तीन ते चार वाजण्याच्या सुमारास खुनाची घटना घडल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. घटनेची माहिती मिळताच नाशिक रोडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, सहाय्यक निरीक्षक गणेश शेळके यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मयत चेतनच्या डोक्यात, गळ्यावर, मानेवर धारदार हत्यारानं वार केलेले आहेत. अखेर पोलिसांनी मयताचे फोटो तसंच माहिती सोशल मीडियावरून व्हायरल केल्यानंतर दुपारी मयत युवकाचे वडील आनंदा नामदेव ढमके यांनी जिल्हा रुग्णालयात धाव घेत पोलिसांना मयत मुलाचं नाव सांगितलं. चेतनच्या पश्चात आई, वडील, विवाहित बहीण असा परिवार आहे. तो एकुलता एक होता. वडील हार्डवेअरच्या दुकानात नोकरी करतात, तर चेतन हा रोजंदारीवर मिळेल ते काम करीत होता. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.